हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि काल आमची वास्तुशांती झाली आहे, म्हणजे सगळे जे काही 4 दिवसाचे प्रोग्राम होते, जे काही विधी होते ते सगळे पूर्ण झालेत. आणि आज आम्ही गिफ्ट अनबॉक्सिंग करणार आहोत. आज दिवसभर सगळ्या गोष्टी व्यवस्थित आवरण्यात गेल्या, पाहुणे सगळे गेलेत, आता फक्त दिदी आहेत घरी. आणि चला म्हणलं आता गिफ्ट पण आपण अनबॉक्स करूयात, काय काय आहे ते तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. कारण बऱ्याचदा जे कोणी व्हिडिओमध्ये आलेलं असतं ना, तर मग व्हिडिओमध्ये म्हणण्यापेक्षा जे कोणी कार्यक्रमाला आलेलं असतं तर मग त्यांनी काय आणलं, ह्यांनी काय आणलं असं तुम्ही विचारत असता.
हम्म.
मनूच्या बड्डेच्या वेळी ना आम्ही सांगितलं नव्हतं की कोणी काय काय आणलं, पण आता शक्य झालं, त्याच्यावरती नावं असतील तर आम्ही सांगण्याचा नक्की प्रयत्न करू.
नाव तर असतीलच सगळ्यांची.
हां, काही काहींनी घाईघाईमध्ये असं आणलेलं असतं ना, सो नसतात एखाद्या वेळी नावं.
हम्म.
ठीक आहे, ते पण आपण दाखवूया. चलो, फर्स्ट हे आम्ही दिदींचं ओपन केलं, छोटी दिदींचं.
करू का कट?
त्यांना तो दमच <laughs> नाही, नव्हतं केलं ना त्यांनी आजपर्यंत, म्हणजे आज सकाळी केलं का?
हां, ते कार्यक्रमाच्या दिवसाच्या आधीच ओपन केलं ते पाहिजे, बघायचं होतं नेमकं काय केलं होतं. ते 2 दिवसापूर्वीच केलेलं आहे ओपन.
तुम्ही सांगा दीदी, तुम्ही
दीदीला दीदी
दीदीनं ते अगोदरच खोडून बघून ठेवून दिलं होतं.
दीदी
मोठ्या दीदींना दम. सो डिनर सेट आहे हा. कसं काढायचं?
नाही, सगळ्यांना काढू आता व्यवस्थित बसवलंय.
उलटा बसवलाय का? अच्छा ठीक, चल.
हां,
हे बाउल छोट्या मोठ्या, हा, आणि डिशेस वगैरे.
27 पीसेसचा सेट आहे पूर्ण.
आता हे काय होईल, यूज करेल तेव्हा ते तुम्हाला दिसेलच, पण हा डिनर सेट आहे. त्याच्यानंतर काही साड्या वगैरे आहेत, तर ते आत्ता आम्ही काढून बघितलं नेमकं काय काय ते. मला साड्यांचं माहित नाही कोणी काय आणले, पण आपण हे करूयात आता बाकी.
हां, साड्यांचं कळणार पण नाही कोणी काय आणलेलं ना.
हां,
आणि पीसेस, पॅन्टचं पीस, शर्ट.
चला पटपट, नाही तर व्हिडिओ खूप मोठा होईल आपला.
हा ना, पण निघलं तर पाहिजे त्याच्यात.
मी हे ओपन करते, तोपर्यंत तुम्ही दुसरं करा.
नाही नाही, काय बघितल्याशिवाय दुसरं नुसतं ओपन करून काय उपयोग माझ्या कलिगने.
अच्छा हो का? मिल्टनचं मस्त दिसतं म्हणजे काहीतरी. <laughs>
मिल्टनचं तर आहे.
पोळी डब्बा आहे.
पोळी डब्बाच
वाव, मस्त आहे,
छान आहे.
छान आहे ना? हे भारी आहे, स्टीलमध्ये आतून छान आहे.
ओके,
हे त्यांच्या कलिगने आणलं, म्हणजे जवळ आहे आपल्या.
हे आणखीन एक साडी.
हां, ही साडी आतून आणली आहे मोठ्या आत्याने. भारी आहे ही साडी, है ना?
छान.
मस्त दिसते साडी. आणि कपडे पण असतील त्याच्यासोबत तिथे बाकी, पण दिसायला छान आहे कलर पण. आणि
हे फोडू का तोपर्यंत?
छान वाटतं.
मला काल बरेच जण म्हणले, हा तुझा गिफ्ट अनबॉक्सिंगचा व्हिडिओ येणार. <laughs> सगळ्यांना माहित झालं म्हणजे कॉन्टेंट.
हे येणार येणार. मॅजिक फोटो फ्रेम हे एका मित्राने आणले माझ्या, म्हणजे दोघांनी मिळून आणले, अनिकेत आणि स्वप्नील.
फ्रेम आलेली चिक्के आणि गिरण.
अनिकेत आला नाही तर त्याचं कोणतरी आजारी, त्याच्यामुळे तो इथे नाही आहे सध्या,
अच्छा,
पण दोघांनी फ्रेम पाठवली.
ते पण एक आम्ही अनबॉक्स केलं, हे दाखवते नंतर. हे कशी आहे नेमकी?
किती छान आहे.
मोर आहे, मोर.
अच्छा, मला वाटलं तुम्ही मागितली.
शो पीस आहे म्हणजे.
मस्त दिसते आणि
शो पीस.
छान दिसेल ना?
छान दिसेल ते. ते जे पक्षी आहेत ना, त्या पक्ष्यांचे तिथे ठेवू शकतो.
हां, थोडंसं जवळ
खाली घ्या.
तिथं नाही, असं इथं. हां, मस्त आहे. कलर कसला मस्त आहे याचा.
हा ना,
आता आमच्याकडे शोपीसचीच कमी होती.
शो पीसेस.
<laughs> घर सजवण्यासाठी आमच्याकडे शोपीस आणि कर्टन्सची कमी आहे आता फक्त, तर तेवढंच काम पेंडिंग आहे. पण एवढे
हा पण एका मित्रानेच आणलाय, सोमनाथ.
अच्छा.
कप्स नाईस.
तुम्हाला 2-3 वर्ष काय घ्यायची गरज.
2-3 वर्ष कप्स घ्यायची गरज नाही.
कप ना माझ्याकडे ऑलरेडी मी
याच्यावर पण सेम डिझाईन आहे डिनर सेट सारखीच, फक्त कलर चेंज आहे,
कलर वेगळा आहे
हां.
नाही तर एक्झॅक्टली सेम.
आपल्याकडे सध्या जे आहेत ना त्याच्यावरचा कलर पण सेम आहे आणि हा पिंक मध्ये एवढाच फरक आहे.
हो का?
हा पण
मस्त आहे, मस्त आहे. हे एक घेतलं भूषणने.
हा, हे पण त्यांच्या मित्रांनी आणलंय. हे
थोडंसं काढून दाखवा.
हे काढा. हो, हे मला तिने विचारलं होतं तू वापरशील का, म्हटलं हो वापरेल. त्यामुळे मग तिने आणलं.
मी तर आत्ता वापरायला तयार आहे. आता पाणी टाकून ठेवा ते.
हे घासायचा थोडा त्रास आहे,
काय त्रास आहे त्याला घासायचा?
कलर हे होतो ना त्याचा एकदम.
त्यात भांडे भरला पोळा, त्यात भांडे भरला चव लागते.
हा हो,
This is from Ankita.
अंकिताचे 2 गिफ्ट्स होते वाटतं, मग ते तुमच्यासाठी
आणि फक्त तुलाच आहे, मला नाही आहे.
दोन गिफ्ट्स आहेत ना ते.
असेल.
मला माहीत नाही ते गिफ्ट मनूसाठी असावं असं मला माझा अंदाज.
मी तुम्हाला मागेच नाही का आपण नेस्टाच जेवण घेतलं तेव्हाच म्हटलं होतं तुम्ही लंच बॉक्स घ्या, पण हे लंच बॉक्स हे डब्बाच घेऊन जात नाही.
मी लंचच करतो, करत नाही.
<laughs> लंचच करत नाही तर बॉक्स काय घेऊन जाते.
कलर छान आहे.
अच्छा.
स्टील आहे ना आणि आपला छान. हे अंकिताचं आहे, हे तीनचा सेट दिलाय ना. हे तुमच्यासाठी आहे, माझ्यासाठी नाही आहे, तुम्हाला यूज मध्ये येणार आहे.
अच्छा.
तेच हे आईस्क्रीम.
संजीव कपूरचा बाऊल.
आपल्याला हे संजय कपूरचे आपल्याकडे ग्लास पण आहेत ना, मस्त आहेत ते पण. आणि हे सेम मॅचिंग आहे त्याला,
अरे वा.
ते ह्याचे आहेत बघ ते.
डिझाईन त्यांची सेम असते वाटतं.
नाही, ते ह्याचे आहेत कासव टाईप. खालून डिझाईन खालून.
हां, खाली स्टँड आहे त्याला.
हां हां, छान आहे.
माझ्याकडे आता ना <laughs> crockery Unit कमी पडणार आहे माहितीये का,
This is nice.
हम्म.
कारण एवढे आपल्याकडे काचेचे झाले आता काय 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 मी कितीतरी गोष्टी ठेवून दिल्या. Thank you Ankita.
हा पण डिनर सेट आहे असं मला काय वाटायला लागलंय.
नमूच आहे ते. नमूच आहे ते.
अरे वा, हे कोणी दिलं?
हा नमूचा आहे. चौरंग आहे का? त्याच्यावर नावच नाही ना.
देवाचा आहे तो. देवाचा आहे ते.
ड्रायफ्रूट बॉक्स आहे तो. ड्रायफ्रुट्स आहेत त्याच्यावर, dry fruits.
हम्म.
चौरंग आहे हो हा.
हा ना, ते देव घरात ठेवण्यासाठी.
आपल्याकडे पाट होता ना, असा चौरंग नव्हता. खूपच छान आहे. हा आता कोणी दिला माहित नाहीये, पण thank you, मस्त आहे.
And as I guess
colour पण सेम आहे.
dinner set.
कोणाचा आहे हा?
नमू.
नमू.
हो का?
त्याच्यावर नमूच लिहिले ना.
हम्म.
मला आता किचनमध्ये काहीच घेण्याची गरज नाही पडणार असं वाटतं, कारण किचनमध्ये ना मला सवय नाहीये ना, म्हणजे <laughs>
हो ना. डायनिंग टेबल नाही ना कोण दिला? तो घ्यावा लागेल. हे ठेवायचं कशावर? हा
मला कमेंट आली होती, अगं तू कशाला टेन्शन घेते, सोफा तुला गिफ्ट येईल ना. म्हणलं बापरे.
कोण म्हणलं?
मला कमेंट आली होती, ताई तू सोफा बघायला का फिरते, तुला सोफा गिफ्ट येईल ना.
नाही आला म्हणा.
नाही, एवढ्या मोठ्या गोष्टी कोण देतं ना सहसा. आजकाल काय होतं माहितीये का, की तशा गोष्टी मोठ्या दिलेल्या कोणाची चॉईस वेगळी, कोणाची चॉईस वेगळी.
हम्म.
त्यामुळे बरेच जण प्रेफर करतात की आपले पैसे देऊया, तुम्हाला जे घ्यायचं ते घ्या, असं पण बरेचसं झालेलं आहे. बऱ्याच जणांनी कॅश पण दिली ना.
कॅश पण दिली बऱ्याच लोकांना.
दीदींनी आणि आईने दिली होती कॅश, मग दोघांचे आम्ही कपडे घेतले आमच्यासाठी.
किती पीसेस आहे असं लिहिलेलं नाही त्याच्यावर,
नाही,
म्हणजे उघडून बघायचं.
पण एक दोन काढूयात ना त्यातले बाजूला, छान वाटतं.
डिझाईन सेमच आहे, थोडीशी वेगळी वाटते फक्त.
सेमच आहे ऑलमोस्ट.
ऑलमोस्ट सेम आहे.
हां,
तुझ्या ह्याच्यावरती फुलं आहेत, ह्याच्या ह्याच्यावर पण फुलंच आहेत, पण वेगळी फुलं आहेत.
अच्छा. हम्म.
छान.
बाकी ऑलमोस्ट सेम आहे. कर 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 वाजतं.
ते घेतो पण छान आहे. Thank you ना. <laughs> आवडलं तुझं गिफ्ट आम्हाला. किचनमध्ये काय झालं माहिती का, म्हणजे मला ते रॅकमध्ये सगळे भांडे लावायची सवय आहे ना, ते ट्रॉलीमध्ये अजिबातच सवय नाही, त्याच्यामध्ये तो स्पेस थोडासा कमी आहे. म्हणजे माझी ही रूम झालं, ती मास्टर बेडरूम झालं, एकदम मोठं मोठं वाटते आणि किचनमध्ये बाकी स्पेस मोठा आहे, पण भांडे ठेवण्यासाठी खूप कमी जागा झाली असं वाटते. त्याच्यामुळे असं झालंय आता की नको, आता काही घ्यायचं नाही. जे नव्हतं ना त्या गोष्टी मला सगळ्या आल्या. <laughs> मला डिनर सेटची कमी होती, पोळी डब्बा पण तसा नव्हता आपल्याकडे, आपण स्टीलचा यूज करायचो ना, म्हणजे असं थोडासा डिझाईनमध्ये किंवा असा वेगळा नव्हता. तो पण मस्त आहे.
हा ना, हा डिनर सेट थोडासा वेगळा आहे. ह्यात चमचे वगैरे मिळाले त्याच्यामध्ये. अगोदर त्याच्यामध्ये चमचे नव्हते,
तुम्ही घेतलेले आहेत पण स्पून आहेत ना,
नाही येत.
स्पून नाही आहेत.
म्हणजे मोठ्या बाउलला पण नाही आहेत का?
हम्म.
सूप प्यायचं असेल तर वाटीने प्यायचं डायरेक्ट, चमचा नाही.
काय त्यांचं
<laughs> हां,
आपला अगोदरचा होता ना, हा तसा आहे, तशा टाईपमध्ये थोडासा. आपला जरा मोठा होता.
चार चार वाटे आहेत. ठीक आहे.
छान आहे.
ते बरोबर हिशोबाने दिलेत आपण चौघांना. <laughs>
हा ना, आता सगळं नाही काढत बसत.
नाही असू दे. हा हे थोडंसं.
याच्यात आणखी एक चमचा होता ना, तो दे ग. कुणाचा रघुनाथ जोशी,
हा हे पण द्यायचंय का पॉट?
रघुनंदन जोशी.
कलर कसला मस्त आहे ना?
राईससाठी आहे. हो,
कलर कसला मस्त आहे.
त्यांना पीच कलर नाही आवडत, मला आवडतो. <laughs>
हा पीच आहे का?
हा
हा असं प्रॉपर पीच वाटत नाही.
थोडासा डार्क वाटत.
नाही पीचच आहे ना. हा छान दिसतोय पण ना, मस्त दिसतोय.
ह्याच्यात जरा वेगळा दिसतो.
हो का, छान आहे.
ह्याच्यावर पण नाव नाही आहे.
हा हे काय हॉटपॉट म्हणू शकतो, राईससाठी पण यूज करू शकतो आपण, म्हणजे राईससाठीच खरं तर.
हां
पोळी डब्बा म्हटलं तर थोडीशी हाईट ह्याची मला मोठी वाटते, राईससाठी मस्त आहे. आता डायनिंग टेबल घ्यावा लागतोय लवकरच, <laughs> म्हणजे भांडे यूज मध्ये येतील हे.
हा ना, कारण किती
आणि डायनिंग टेबलवरती बऱ्याच गोष्टी बसतात ना, त्यामुळे किचन मधला थोडा पसारा कमी होतो मेन म्हणजे.
बऱ्याच हे पण काहीतरी डायनिंग आहे. ताट आहे, ताट. बस जेवायला. <laughs> पंचपक्वान्नाचा, पंचपक्वान्न आहे का रेडी?
ह्या तुम्हाला अशा खोल प्लेट्स पाहिजे होत्या ना, पण ह्या पण मोठ्या हा ना, तुम्हाला पाहिजे त्या भेटतच नाही तो आम्हाला.
हा, ह्याच्यातून थोड्या मोठ्या, म्हणजे प्रॉपर रस्सा बसला पाहिजे आणि पीस पण बसले पाहिजे.
हा
तेव्हा ते
ॲटलीस्ट श्रावणमध्ये तरी. आणि ह्याच्यामध्ये काय ठेवायचं? कोशिंबीर का?
नाही त्यात खिमा
किती क्यूट आहे ही,
खिमा ठेवायचा.
भारी वाटतंय.
किती छान आहे बघ ना, छान वाटते ना.
डिझाईन त्याची छान आहे.
आणि हे थोडंसं वेगळं आहे, मग ह्यात पण बहुतेक सेम असेल, कारण ती म्हणली होती तुला यूज मध्ये येईल असेल. तिघांना तीन का?
डिझाईन छान आहे याचं, पण ह्यात अडकून नाही ना बसत
नाही
तेलकट.
त्याचं खोल नाही आहे ना खूप. बरं आता एक गोष्ट पहिले दाखवू द्या मला, मला खूप आवडली ही गोष्ट.
हा, हे मी आधीच ओपन करून पाहिलं.
हे आम्हाला कंट्रोल नाही झालं नेमकं काय हे बघा म्हणलं.
<laughs>
हे त्यांच्या फ्रेंडने दिलेलं आहे.
मला आवडलंय तेच.
सेम सेम तेच एकच ओपन कर.
नाही ठीक आहे ना, असू दे, दोन्ही असं दाखवलं छान दिसतं ना ना, तर मस्त वाटतील हे. ज्ञानूकडे ना अशा पण प्लेन आहेत, तर मला तेव्हापासूनच होतं की आपण घेऊयात. ज्ञानूकडे की कोणाकडे, आत्तीकडे पण बघितले मी, छान वाटतं.
एका ह्याच्यावर ओम आहे आणि एका ह्याच्यावर त्रिशूळ आहे.
अच्छा, मंदिरात पण ठेवू शकतो आणि शोपीस म्हणून पण ठेवू शकतो आपण. मस्त ते दाखव मला.
जरा जवळ घ्या.
आणि याला ना हे गोल्डची वाटतंय पॉलिश पूर्ण,
हम्म.
असेल नक्कीच.
कारण हे PNG मधले म्हणून असं वाटतंय.
आता PNG मध्ये पण PNG किंवा जे सोने दुकान आहेत ना त्यांच्याकडे पण छान छान अशा शो पीसेस मिळतात. हे सचिनचं गिफ्ट आहे, सचिन अपसुंदे.
मला तेच खूप मोठं, त्याची मुलगी इतकी आवडते, बापरे.
हा ना.
तुम्ही बघितली का ती?
कसली भारी आहे ना.
कसली क्यूट आहे ती, बाप. म्हणजे मला असं झालं तुम्ही तिला कधी भेटेल माहितीये तिचं ना.
मग का गेले नाही, का गेले नाही त्यांच्याकडे एवढे दिवस?
म्हणजे मी ह्यांना दर द्राक्षाच्या सीझन मध्ये म्हणते की चला आपण त्या निमित्ताने का होईना जाऊयात म्हणून, तर हे घेऊन जात नाहीत.
<laughs>
पण म्हणे का गेले नाही.
वेळ वेळ मिळत नाही, बाकी काही कारण नाही.
हा वेळ काढायचा म्हणलं ना कसाही मिळतो माहितीये का, फक्त कारण असतं.
हम्म.
आणि त्यांच्या मुलीचं ना ते बुकेचं फोटोशूट केलेलं मी तुम्हाला दाखवते, तर एवढं भारी वाटत होतं.
वाव,
समय मस्त. माझ्याकडच्या समय प्लेन होत्या, हे छान आहेत मोरवाला ना.
मस्त आहे ना. हम्म.
मस्त वाटते तो.
मोर आहेत का?
मोरच आहेत ना,
मोरच अरे ते हे.
मोर नाही वाटत. हा
मोरच आहे, पण ते समोरच्या साईडने थोडी वेगळी डिझाईन काहीतरी.
हा.
हा,
छान आहे दोन्ही दाखवा ना असे छान. हे मला हत्तीसारखं पण वाटतंय आणि मोर पण वाटतोय नेमकं, सोंड सारखं.
छान आहे तो.
मोरच आहे पण हा, दोन्ही साईडने असे दोन हे करून छान वाटेल.
मोरच. हे खूपच वेगळं आहे.
पण छान वाटेल तो.
छान आहे ना, मस्त. जड पण आहे त्यांनी.
हम्म. हे हे लाव.
आपण नंतर लावूया.
हम्म.
हे सेमच असणार मला वाटतं.
याच्यावर
आपण एक ओपन करू तरी पण
नाही, वेगळं वेगळं असं.
नाही.
कशावरून सेम नाव नाही त्याच्यावर,
ते सुरबाताई सोनवणी आणि सांगितलं ना तुम्हाला, ते तिघींनी आणलेले आहे. तर मग ते सिंगल प्लेट आहे ना, तर मग बहुतेक ह्यात पण तसं असेल.
म्हणजे सिंगल, हे पण सिंगल असेल असं.
Single single
same.
हे सेमच आहे.
डिझाईन वेगळी आहे.
हा
डिझाईन वेगळी आहे.
वेगळी नाही आहे ना.
तर ते आता उघडल्यानंतरच कळेल.
मी 5-6 दिवसातून आज जरा रिलॅक्स झाले. 5-6 कुठे, <laughs> आठवडा नाही, 15 दिवस.
आठवडा 15 दिवस म्हणून म्हणलं तरी हरकत नाही.
हां, आणि 15 दिवसानंतर मी म्हणजे 15 दिवसात मी तर काहीच व्हिडिओ नाही पोस्ट केले.
हो.
आता तुम्हाला हे मागचे जे काही दिसले होते ते मी पूर्ण 15 दिवसानंतर एडिट करून ते केले होते. पण आता हे आमचं शूट फक्त चाललेलं आहे असं. मी तर दिसतंय, सेमच आहे ते.
ठीक. हे पण नको उघडू.
नका उघडू.
ठीक आहे, दिलं.
आता फ्रेम्स. आता
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी समर्थांची. छान आहे, छान आहे ना?
हम्म.
तुला अशी एक वेगळीच काहीतरी शाईन आहे. आणि
प्रीती मुंडे.
तर आता ते ओपन करतायत ना, तोपर्यंत मी आमचे रिटर्न गिफ्ट दाखवते की आम्ही काय दिलेले ते. तर हे असे ग्लासचे कंटेनर आहेत, 1, 2 आणि 3 विथ एक स्टीलचं स्टँड, जे सगळ्यांनाच युजफुल आहे. आणि चहा, साखर आणि कॉफी तिन्हीसाठी पण यूज करू शकतो.
कॉफी.
शिवाय आपण किचनवरती अडकून ठेवायचं असेल तर तसे ठेवू शकतो, किंवा फक्त वरती ठेवायचं असेल तर तसे ठेवू शकतो. त्याच्यामुळे हे आम्ही घेतलेले है ना.
छान.
आणि ह्या आम्ही ना रविवार पेठमध्ये घेतले.
किंवा मग साखर नसेल ठेवायचं तर चटणी लोणचं ठेवून डायनिंगवर पण.
हां, तसं पण ठेवू शकतो आपण डिनर सेटवरती चटणी, लोणचं आणि बाकी म्हणजे चटण्या किंवा असं काही छान वाटेल ते पण. हां, आणि मी अजून एका ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की आम्ही जे गिफ्ट बघितले होते तर ते वेगळे होते आणि आम्हाला रिसीव्ह झालेले वेगळे होते. त्याच्यामध्ये सांगते, इथे शुगर, टी आणि कॉफी असं लिहिलेलं होतं आणि याच्यावरती हे एकदम प्लेन आले
नाही लिहिलेलं नव्हतं त्याच्यावर, ब्लॅक स्पेस होता.
होतं. ते आपल्याला दाखवलेले ब्लॅक होते आणि त्याच्यावरती ना असं गोल्डन कलरमध्ये लिहिलेलं होतं, त्यामुळे ते अजून इतकं मस्त दिसत होतं. आणि त्यांच्याकडे ते नव्हते म्हणून त्यांनी हे दिले होते आम्हाला नंतर.
हो ना,
पण आले होते आणि आता ते सगळं त्यांनी पॅक केलं होतं, त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे, एवढं ना म्हणजे नाही काही फरक पडतो आता.
थोडंसं पटपट करायला लागेल आपल्याला. पिकूच्या लगेच गेलेलं नाही बाहेर.
टाइम झाला का त्याचा? तुम्ही आता एक ओपन केलेली ना?
हां,
ही एक फ्रेम आहे. मी ती दुसरी घेऊन येऊ तोपर्यंत. आम्ही अजून एक फ्रेम <laughs> ओपन केली आहे खरं तर.
कशाची आहे ती?
शिवाजी.
अच्छा.
ही एक गोष्ट मला सगळ्यात जास्त आवडली, म्हणजे अशी फ्रेम करायची आम्ही विचार करतच होतो आणि आम्हाला तीच नेमकी गिफ्ट आली आहे. तर हे मनूचा सेकंड मंथचा जो बर्थडे होता ना, म्हणजे ती 2 महिन्याची झाली होती तेव्हा आम्ही हे फोटोशूट केलेला आहे. सो ही एक फ्रेम आहे, ही दिदींच्या नंदेने दिलेली आहे आम्हाला.
मला ते टेक्स्चर लय आवडलं.
टेक्स्चर खूप मस्त आहे, म्हणजे असं एकदम शिमरी असल्यासारखं ना, शाईन करते छान, मस्त आहे.
फोटो पण छान आलेला आहे.
फोटो पण मस्त येतो. हो, घेते. ती पण दाखवा, एक आलेली आहे ना.
हे मामांचं आता.
कोणत्या मामा?
माझं मामा गणपती बाप्पाची.
अच्छा.
अरे वा, कसं मस्त छान आहे. पूजेसाठी वगैरे नाही काही छान आहे काहीतरी.
हम्म हम्म.
मस्त.
मोठी आहे ना. छान आहे.
थोडंसं जपावं लागणार ना त्याला, काच आहे. आणि ती एक फ्रेम. आपण अजून काहीतरी गिफ्ट ओपन केले ना?
हम्म.
नाही, कॅश होती बऱ्यापैकी ना.
बाकी नाही काय गिफ्ट ओपन केलं. आणि एक मामींकडून.
माझ्या मैत्रिणी आल्या होत्या ना, त्यांनी पण कॅशच दिलेली नाही. तुम्हाला बरोबर <laughs> विचारतात तनयाने काय गिफ्ट दिलं होतं. <laughs> तर तनयानं पण यावेळी कॅश दिलेली, त्याच्यामुळे मग तिचं गिफ्ट याच्यामध्ये नाहीये, पण बाकी सगळे आहेत. त्यांना असं झालं तुम्ही कधी उठून जाईल माहिती का, त्यांना केव्हापासून ते ओपन करायचे ओपन करायचे असं झालेलं.
नाही, माझा पाय अवघडला पण.
पण म्हणले ठीक आहे चला आपण आता शूट पण करून घेऊ, म्हणजे ते पण होईल आणि अनबॉक्सिंग पण होईल. आणि ना सगळ्यात शेवटचं म्हणजे हे जे गिफ्ट आहे ना, तर ते मला ज्ञानून दिलं होतं. तर म्हणजे हे मला बऱ्याच दिवसापासून घ्यायचं पण होतं आणि माझ्याकडे म्हणजे नव्हतंच एकही असं नाही आहे माझ्याकडे. त्याच्यामुळे विचार करत होते की आपण घेऊयात. मग ज्ञानू म्हणली की दीदी मी तुला वास्तुशांतीला घेऊन येईल म्हणून. तर काय म्हणतो त्याला, गंगा. काल मी तुम्हाला काय म्हणलं,
घंग ते उचान काय? <chuckles>
<laughs> काय म्हणतात त्यात, मला नेमकं असं होतं की आठवत नाही त्यामुळे.
ते गंगाळ देवाचं असतं ना ते.
हा, गंगा असं थोडं खाली असतं आणि ह्याला उरई.
हां.
हा, तर ते हे उरई आणून दिली आहे. आणि याच्यासोबत मला त्यांनी काही कॅश पण दिली होती की दाजींना कपडे वगैरे काही घे म्हणून. तर हे आणि ते दिलं होतं. तर मस्त आहे, हे पण एकदम जड आहे. आणि इथे जे शॉप असतात ना, मी तिथे बघितलेलं, याच्यापेक्षा दुप्पट किमती असतात.
हं.
आणि तिकडे रविवार पेठमध्ये वगैरे छान मिळतात, तर तिकडे पण. आणि तेच ज्ञानूकडे पण छान मिळत होतं, त्याच्यामुळे मग तिने हे घेऊन आली. पितळ पण ह्याचं बघा ना मस्त
हं.
आवडलं मला हे पण. ह्याच्या वेळेस गणपतीच्या वेळेस वगैरे बाहेर डेकोरेट करायला छान दिसेल. तिने हे हेतून आणलं होतं की आता वास्तुशांतीच्या दिवशीच यात मस्त गुलाबाच्या पाकळ्या हे आपण टाकूयात आणि बाहेर ठेवूयात. पण काकूने यायला थोडं लेट झालं, त्याच्यामुळे मग हे राहून गेलं, आम्ही काही ठेवलंच नाही. पण छान दिसते. आता हे सगळे गिफ्ट्स अनबॉक्स करून झाले, तेवढंच एक मेन काम राहिलेलं आमचं की आता हे इथे सगळा पसारा दिसत होता, म्हणलं आता हे एकदा अनबॉक्स करूयात, सगळे ठेवून देऊयात, म्हणजे तो पण थोडासा पसारा कमी होईल. आणि बाकी तर आम्ही सगळं सामान लावलेलं, पण वास्तुशांतीला काय झालं ना, हे काढ हे तिकडे ठेव, घाईघाईमध्ये ह्या 3-4 दिवसामध्ये सगळं इकडचं तिकडे इकडचं तिकडे झालेलं आहे, त्याच्यामुळे आता ते परत आवरावं लागणार आहे. आणि आता काल सगळ्या गोष्टी झाल्या, आज थोडासा निवांत वेळ होता तर आजही मी बऱ्यापैकी आवरले आणि म्हणलं आता बाकीचं हळूहळू आवरूयात. सो आता एवढंच हे आहे तर ते मी ठेवते, उद्याच ठेवेल. तसं तर मी आता काही एनर्जी नाही आहे आमच्यामध्ये, कारण आता साधारण किती 12:45 झाला असेल आणि तिथे उद्या जायचं आहे, त्याच्यामुळे मग आम्ही मस्त गप्पा मारत बसलेलो.
हं.
तर गप्पा मारता मारता मग हे म्हटले की चला हे पण अनबॉक्स करूयात, आणि मी म्हणलं मी शूटही करून घेते. तर हे असं आहे. चला आता आम्ही आराम करतो आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. भेटू पुढच्याच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.